इचलकरंजीत सकल हिंदू समाजाच्या वतीनं अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालयावर मोर्चा. लव जिहादच्या अत्याचाराविरोधात कारवाईची मागणी. लव जिहादच्या माध्यमातून हिंदू महिला व युवतींवरील वाढत्या अत्याचाराविरोधात इचलकरंजीत सकल हिंदू समाजाच्या वतीनं अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवे यांना नवदुर्गांच्या वतीनं निवेदन सादर करण्यात आले.
हिंदुस्थानातील हिंदू हे कायमच सर्वांना हिंदुस्थानवासीय व आपले मानतात, परंतु काही काळापासून समस्त हिंदुस्थान असो किंवा इचलकरंजी असो, धर्मांध मुस्लिम लोकांकडून गेली काही दिवस हिंदूंच्या भावना दुखावतील अशी कृत्ये वारंवार केली जात आहेत. प्रामुख्याने लव जिहादच्या माध्यमातून इचलकरंजी व पंचक्रोशीमध्ये काही मुस्लिम धर्मांध जिहादांकडून प्रेमाचे खोटे नाटक दाखवून हिंदू मुलींना मुलांना फसवलं जात आहे. यातून विनयभंग, बलात्काराचे प्रयत्न होत आहेत. त्यामुळे हिंदू महिला वर्गात सुरक्षेबाबत प्रचंड आक्रोश आहे. यासोबतच आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज व इतर महापुरुषांची विटंबना, लँड जिहाद व गोहत्या या सर्व माध्यमातून हिंदूंच्या भावना मुद्दाम धर्मांध लोकांकडून दुखावल्या जात आहेत. सहिष्णुता हिंदू हा कायमच संविधान व कायद्याचे पालन करणार आहे, म्हणून तो फक्त निषेधापुरताच उरला की काय व प्रशासनही याबाबीकडे गांभीर्यपूर्वक पाहत नाही. त्यामुळे परत हिंदुस्थान मुघलशाहीकडे चाललाय की काय अशी भावना जनसामान्य हिंदूंमध्ये निर्माण झाली आहे. अशा भावना यावेळी व्यक्त करण्यात आल्या. मोर्चात महिलांचा सहभाग मोठा होता. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.